कुठलीच जात धर्म पक्ष आणि भाषा नाही तर फक्त त्याचा धर्म विकास भाषा विकास हा आहे मी तुमच्या मतदारसंघांमध्ये एकच विषय घेऊन आलोय मी येथे विकासासाठी आलोय ओबीसीचं काम मी आज नाही तर गेल्या पस्तीस वर्षांपासून करतोय म्हणून तर मंडल आयोगासाठी मी शिवसेना त्यावेळी सोडली होती मी विकास काम करताना कुठल्याही समाजावर अन्याय होऊ देत नाही सध्या मतदारसंघात सतराशे कोटींची विकास कामं सुरू आहेत आता पुढील काम करायचंय आणि निवडणूक आता जवळ आली आहे कोणाला तरी आहे आणि कोणच तरी काम करायचं आहे हे सगळं मी तुमच्यावर सोपवतो असं म्हणत आई रेणुका माता तुम्हाला सुबुद्धी देव असं येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील निमगाव वाकडा येथे विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन करून मंत्री छगन भुजबळ यांनी नागरिकांना मार्गदर्शन केलं धर्म भाषा पक्ष काहीच नाही विकास त्याचा धर्म विकासच आहे त्याची जात विकास त्याचा पक्ष पण विकास मी आलोच पुढे या तुमच्या मतदारसंघामध्ये हा एकच विषय घेऊन मी आलो की मी इथे विकासासाठी आलेलो आहे त्याप्रमाणे मी विकास करतो काही लोक जे आहे काही विषयाची मांडणी करत आहे सगळं सांगायला काय हरकत आहे ओबीसीचं काम तुम्ही काय का आज करत नाही तर पस्तीस वर्ष करतोय आम्ही शिवसेना सुद्धा सोडली वेळेला मी त्या मंडळ आयोगासाठी पण ते जरी काम करत होतो तरी तुमच्या मतदारसंघात किंवा कुठच्याही मतदारसंघामध्ये कुठल्याही समाजावर अन्याय केला नाही तो वैयक्तिकरित्या सुद्धा नाही केला आणि तो विकास कामाच्या साठी सुद्धा कुणावर अन्याय केला नाही हे असं कधीच मी पाहिलं नाही हा माझ्या विरोधात आहे याचं नाही काम करायचं हा याचं गाव जर असं नाही असं काय अजिबात असा कधीही विचार माझ्या मनात आलेला नाही आणि म्हणून आता हे जवळजवळ सात आठशे कोटी रुपये किती कोटी होतात बघा सतराशे रुपये आले सतराशे रुपये आता कोण पोहोचतो फक्त पास करून आणायचं तर एवढंच माहिती आहे मला कुठला आहे आणि काय आहे त्या पास करून तुम्ही एखाद्या कळवलं आपलं ऑफिस आणि तुम्ही सगळे मागे लागले आणि त्याचा पास करा पास करा याला सोन त्याला फोन हे सेक्रेटरी हे से सेक्रेटरी मंत्री पास करा चालत आवडतो आणि आता पुढचं काम जे आहे तुम्ही करायचं आहे एक काम पण करून घ्यायचं आहे आणि निवडणूकसुद्धा आता जवळ आलेली आहे कोणावर तरी काम दाखवायचं आहे आणि कोणाचं तरी काम करायचं आहे हे सगळं मी तुमच्यावर सोपवतो आई रेणुका मातेच्या तुम्हाला सगळ्यांना निश्चितपणे बुद्धीतील या मुखातील जे आहे चांगल्या सुधारणा आपण सुद्धा करत राहू तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या एवढीच विनंती करतो मी थांबतो